हाय, नमस्कार. Kirti Dhak ह्या चॅनेलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आज आम्ही सुरू करणार आहोत ती म्हणजे आवणी आणि दोन चार बाया आलेल्या आहेत, मुली आलेल्या आहेत मला मदतीला. तर कंटिन्यू राहा, छान छान मस्त गमती होतात आणि बघूया काय काय होतं.
आणि मग काय, ट्रॅक्टरच आलं. बघू शकता तुम्ही, ट्रॅक्टर आमच्या शेतात उतरलेला आहे आणि खूप छान असं मस्त चिखल बनवायला सुरुवात झालेली आहे. तर मध्ये मध्ये जो कचरा आहे तो पण आम्ही मध्ये मध्ये काढून टाकतो आणि छान झाले. इथे आहेत हे मूठ आहेत, भात आम्ही खणून ठेवलेला आहे, पण खाली आम्ही पूजा न केल्यामुळे आम्ही ते अजून खाली शेतात नेलेले नाही मिळत. तर माझ्या मिस्टरांना मी सांगितलं की लवकर पूजा करून घ्या, मला खाली जायचं आहे. मग मिस्टर पण पटकन आले आणि पाच सोड लावायचं म्हणून पटापट पटापट पूजा करू लागले. तर ही पूजा खूप अगदी महत्त्वाची असते की भात झाल्यानंतर शेतात उतरायच्या आधी ही पूजा करणं खूप गरजेचं असतं. खूप विश्वासाने आपण त्या शेतात उतरणार असतो निसर्गाच्या सानिध्यात आणि खूप असं मनात एक पॉझिटिव्ह घेऊन आणि उतरत असतो की आम्ही जे आता लागवड करतो किंवा भात रोपणी करतो ते ती खूप छान व्हावी, मस्त त्याला पीक यावं असं सगळं मनात धरून आणि आम्ही शेतात उतरतो. त्याच्यामुळे ही पूजा केली जाते आणि खूप छान होते. तर त्याच्यानंतरच आम्ही रोपणीला सुरुवात करतो आणि रोपणी खूप छान होते. मग तुम्ही बघू शकतात मी लावणी करायला लागलेली आहे. तर खूप छान अशी रोपणी आमची सुरू झालेली आहे. सगळ्यांनी मिळून आम्ही बऱ्याच 2-3 मुली आलेल्या होत्या, त्या आणि मी मिळून असं गेल्या वर्षी मी आणि माझ्या मिस्टरांनी सगळं रोपलं, तर ह्या वर्षी मुली काही आलेल्या होत्या माझ्या मदतीला. तर खूप मोठा जागा असली की त्याच्यात खूप जणं राहिली की पटकन होते, नाहीतर खूपच वेळ लागतो. गेल्या वर्षी मला खूप वेळ लागलेला, ह्या वर्षी खूप लवकर झालं आणि खूप छान झालं. पण पाणी खूप होत असल्यामुळे आम्ही बऱ्याच दिवस थांबलो. तर आज कालपासून पाऊस थांबलेला आहे, त्याच्यामुळे थोडं हे शेतातलं पाणी कमी झालं आहे. खूप भरलेलं होतं, ते पोल समोरचे दिसतात तेही दिसत नव्हते, इतकं पाणी होतं ह्याच्यात. आणि खूप छान असं रोपून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
नमस्कार, बघा कशी दिसते मी, मस्त ना. रोपणी चालू झालेली आहे, तर अर्धा भाग आता आवून झालेला आहे, उद्याला पूर्ण होईल आणि खूप मस्त वाटतं. थोडा थोडा पाऊस पण आहे आणि खूप मज्जा येते. तुम्हालाही आवणी करून बघायची असेल तर येऊ शकतात माझ्याकडे, खूप आहे शेत, आपण सगळ्यांनी मिळून लावूया. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा. बाय.